हॅलो. सुस्वागतम, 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 स्वागतम. नमस्कार रसिक मायबाप प्रेक्षक हो, नमस्कार रसिक जन हो. आज सोमवार दिनांक 12/1/2026, नूतन वर्षाला 12 दिवसाचा कालखंड आपल्याला पूर्ण झालेला आहे. आणि पुन्हा एकदा माझ्या या तमाम पंचक्रोशीतील सर्व रसिक मायबाप प्रेक्षकांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रसिक जन हो, आज श्री गामोबा ग्रामदेवता ट्रस्ट मंदिर या मंदिरामध्ये माझ्या लाजूर नरबे गावातील सर्व ग्रामस्थ यांनी हौशी कलाकार नमन नाट्य मंडळ गोळवली, तालुका संगमेश्वर यांचा लोकप्रिय बहारदार असा कार्यक्रम येथील गावातील सर्व गावकर मंडळी, मानकर मंडळी यांनी या ठिकाणी आयोजित केला. त्याचबरोबर आमचे परममित्र माननीय श्री प्रवीणजी नरबे साहेब, विभाग प्रमुख शिवसेना.
शिंदेगट यांनी हा कार्यक्रम करण्यासाठी जी आम्हाला संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल हौशी कलाकार नमन नाट्य मंडळ गोळवली, तालुका संगमेश्वर आपले अत्यंत आभारी आहोत. रसिक जन, या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये विशेषतः या रत्नागिरीच्या कार्यक्षेत्रामधील असंख्य असे नमन कलाकार, नमन कलाप्रेमी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. आमचं आद्य कर्तव्य ठरतं की कलाकाराने कलाकारासाठी दाद देणं हे आमचं प्रथमतः आद्य कर्तव्य आहे. आणि त्या माझ्या सर्व नमनप्रेमी कलाकारांना हौशी कलाकारांचा मानाचा मुजरा. या नमन मंडळाचे हे चौथ्या वर्षाचा पर्व या ठिकाणी चालू आहे आणि चौथ्या वर्षातील पर्वातील हा 172वा प्रयोग या लाजून नरबे गावच्या स्टेज रंगमंचावर या ठिकाणी सादर होत आहे. रसिक जन हो, या कार्यक्रमाची रूपरेषामध्ये या ठिकाणी गण गवळण, त्याचबरोबर एक काल्पनिक असं वगनाट्य या ठिकाणी सादर होणार आहे. कार्यक्रमाच्या शेवटपर्यंत आपल्या सर्व रसिक मायबाप प्रेक्षकांचे आम्हाला आशीर्वाद मिळतील अशी अपेक्षा व्यक्त करून या ठिकाणी आम्ही आमच्या कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. परशुरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या कोकण भूमीत जिने आपल्याला या विश्वामध्ये जगण्याचे सामर्थ्य दिले त्या मायभूमीला मानवंदना करून कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात करत असताना अखंड विश्वाचा अधिपती श्री गणराया यांच्या चरणी नतमस्तक होऊन श्री रंगदेवता नटेश्वराला वंदन करून माझ्या लाजून नरबे गावचं ग्रामदैवत श्री गांगोबा देव यांना सुद्धा नतमस्तक होऊन आमच्या गोळवली गावची ग्रामदेवता आई चंडिका पडळकर देवी यांच्या चरणी नतमस्तक होऊन महाराष्ट्राचा आराध्य दैवत शिवछत्रपती शिवराय यांना मानाचा मुजरा, तसेच राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस शतकोटी प्रणाम. रसिक जन हो, संपूर्ण कोकण नगरीमध्ये आमच्या गोळवली गावच्या ग्रामदेवतेच्या कृपाआशीर्वादानं रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवणार हौशी कलाकार नमन नाट्य मंडळ गोळवली, तालुका संगमेश्वर आपणासमोर सविनय सहर्ष सादर करत आहोत. कोकणचा मराठमोळा कार्यक्रम बहुरंगी नमन. कोकणचा मराठमोळा कार्यक्रम बहुरंगी नमन, नमन, बहुरंगी नमन, बहुरंगी नमन. बोला श्री गजानन महाराज की जय. गावदेवी माते की जय. श्री सत्यनारायण महाराज की जय. जागेवाले की जय. अहो शिव पार्वती गजानना, रंग भरू दे आपल्या रणा.
अहो शिव पार्वती गजानना, रंग भरू दे आपल्या रणा.
पहिले नमन आम्ही कोणाला बोलो, पहिले नमन आम्ही कोणाला बोलो, धरतरे मातेचं आम्ही चरण धरू, शिव पार्वती गजानना, रंग भरू दे आमच्या रणा.
अहो दुसरं नमन आम्ही कोणाला बोलू, दुसरं नमन आम्ही कोणाला बोलू, चांद सूर्याचा आम्ही चरण धरू, शिव पार्वती गजानना, रंग भरू दे आमच्या रणा.
ओ तिसरं नमन आम्ही कोणाला बोलो, तिसरं नमन आम्ही कोणाला बोलो, गावच्या देवीचं आम्ही चरण धरू, शिव पार्वती गजानना, रंग भरू दे आमच्या रणा.
अहो चौथं नमन आम्ही कोणाला बोलू, चौथं नमन आम्ही कोणाला बोलू, चौथी चांदाचा आम्ही चरण धरू, शिव पार्वती गजानना, रंग भरू दे आमच्या रणा.
ओ पाचवे नमन आम्ही कोणाला बोलो, पाचवे नमन आम्ही कोणाला बोलो, पाचवे पांडवांचं आम्ही चरण धरू, शिव पार्वती गजानना, रंग भरू दे आमच्या रणा.
अहो सावन मन आम्ही कोणाला बोलू, सावन मन आम्ही कोणाला बोलू, साधू संतांचा आम्ही चरण धरू, शिव पार्वती गजानना, रंग भरू दे आमच्या रणा.
ओ सातवे नमन आम्ही कोणाला बोलो, सातवे नमन आम्ही कोणाला बोलो, सातवे वस्त्रांचं आम्ही चरण धरू, शिव पार्वती गजानना, रंग भरू दे आमच्या रणा.
आठवे नमन आम्ही कोणाला बोलू, आठवे नमन आम्ही कोणाला बोलू, आपल्या गुरुचा आम्ही चरण धरू, शिव पार्वती गजानना, रंग भरू दे आमच्या रणा.
ओ नववे नमन आम्ही कोणाला बोलो, नववे नमन आम्ही कोणाला बोलो, चौकाट दुर्गेचं आम्ही चरण धरू, शिव पार्वती गजानना, रंग भरू दे आमच्या रणा.
अहो दहावं नमन आम्ही कोणाला बोलू, दहावं नमन आम्ही कोणाला बोलू, दशासुराचा आम्ही चरण धरू, शिव पार्वती गजानना, रंग भरू दे आमचरणा.
अकरावे नमन आम्ही कोणाला बोलू, अकरावे नमन आम्ही कोणाला बोलू, गजना सभेचा आम्ही चरण धरू, शिव पार्वती गजानना, रंग भरू दे आमचरणा.
ओ बारावं नमन आम्ही कोणाला बोलू, बारावं नमन आम्ही कोणाला बोलू, सर्व देवाचा आम्ही चरण धरू, शिव पार्वती गजानना, रंग भरू दे आमचरणा.
माझ्या गोळवली गावाची नाई चंडिका मानाची, माझ्या गोळवली गावाची नाई चंडिका मानाची, माता पडळकर सतवाची ना साऱ्या मालकी गावाची, माता पडळकरीन सतवाची ना साऱ्या मालकी गावाची.
माझ्या गोळवली गावाची नाई चंडिका मानाची, माझ्या गोळवली गावाची नाई चंडिका मानाची, माता पडळकरीन सतवाची साऱ्या मालकी गावाची, माता पडळकरीन सतवाची साऱ्या मालकी गावाची.
माझ्या गोळवली गावाची नाई चंडिका मानाची, माझ्या गोळवली गावाची नाई चंडिका मानाची.
माता पडळकरीन सतवाची साऱ्या मालकी गावाची, माता पडळकरीन सतवाची साऱ्या मालकी गावाची.
माझ्या बारवाड्यांच्या गावाला सांभाळे आई जान चोराला,
सांभाळे आई जान चोराला, सांभाळे आई जान चोराला.
मन करी विनोद पाते सर ज्ञानरूपी धडा देती गावाला,
ज्ञानरूपी धडा देती गावाला, ज्ञानरूपी धडा देती गावाला.
गावचे गावकर दत्ता रामानी शंकर दुधा एकमती, गावचे गावकर दत्ता रामानी शंकर दुधा एकमती.
माता पडळकरीन सतवाची साऱ्या मालकी गावाची, माता पडळकरीन सतवाची साऱ्या मालकी गावाची.
माझ्या गोळवली गावाची नाई चंडिका मानाची, माझ्या गोळवली गावाची नाई चंडिका मानाची.
माता पडळकरीन सतवाची साऱ्या मालकी गावाची, माता पडळकरीन सतवाची साऱ्या मालकी गावाची, माता पडळकरीन सतवाची साऱ्या मालकी गावाची, माता पडळकरीन सतवाची साऱ्या मालकी गावाची.